चला तर आता बऱ्याच जेव्हा तुम्हाला खिचडी आवडतो किंवा न आवडणाऱ्यासाठी एकदम आपल्याला खिचडी सुटसुटीत हवा असतो, एकदम असं चिवचिव असं खिचडी बनवलं तर ते खावंसं पण वाटत नाही आणि बघूनच नकोसं वाटतं. तर आता सुटसुटीत खिचडी कशी बनवायची आज मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता सगळ्याच आधी आपण इथे एक कप साबुदाणा घेतलेला आहे. तर आपण साबुदाणा छान तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, खूप रगडून धुवायचं नाही आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं साबुदाणा भिनो भिजवताना एक काळजी घ्यायची आहे. तर फक्त आपला बोट घ्यायचा आणि बोटामध्ये बुडवेल साबुदाणा आपला केवढा आहे तेवढा आपला वरती अर्धच इंच पाणी घालायचं आहे. जेवढं तुम्ही मी तुम्हाला बोट दाखवू शकते तर तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने इथं एवढा हा बोट बुडण्या इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, बघू शकता. तर मी इथे एवढाच पाणी घातलेलं आहे. एवढंच पाण्यामुळेच आपलं साबुदाणा एकदम सुटसुटीत होण्यास मदत होतो. तर आता आपण हे ओव्हरनाईट किंवा रात्रभर हा भिजत ठेवायचा आहे, म्हणजेच आपला साबुदाणा खूप छान भिजलेला असेल आणि खूप छान सुटसुटीतसुद्धा होतो. तर वेळ असेल तर तुम्ही हे रात्रीच भिजत ठेवायचं आहे. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी तुम्ही मस्त आपलं एकन एक असं दाणे आपले छान सुटसुटीत झालेले आहेत. तर मस्त खूप छान एक सगळं असं एकूण ते एक दाणे सुटसुटीत झालेले आहेत. तर त्यासाठी मी इथे तीन बटाटा घेतलेला आहे, दोन मोठे घेतलेला आहे आणि एक छोटा बटाटा घेतलेला आहे. तर आपल्याला हा बटाटे कट करून पाण्यात भिजवायचं नाही आहे, आपण फक्त साल काढून घ्यायचं आहे आणि ते फक्त पाण्यामध्ये ठेवायचं आहे. नंतर आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये पुसून हे डायरेक्टली कट करून तेलात सोडायचं आहे. आता मी इथे घेतलेलं आहे कढाई, कढाईमध्ये घेतलेलं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. मग आपले बटाटे कट करून असे घालायचे आहेत. आपण इथं जर तुम्हाला सुटसुटीत असे साबुदाणा हवं असेल तर तुम्ही उकडलेला बटाटा अजिबात वापरू नका, त्याने सुद्धा असं खिचडी आपला चिकट होतो. तर आता आपण हे कच्चेच बटाटे घेतलेलं आहे, वरचं साल काढून घेतलेलं आहे, फक्त वॉश करून घेतलेलं आहे, कट करून वॉश करायचं नाही आहे. तर हे खूप मो महत्त्वाची टिप्स आहे. तर आता आपण डायरेक्टली हे कट करून तेलामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला या बटाट्यावरती अजिबात झाकण लावायचं नाही आहे, आपल्याला असंच बटाटे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही अर्ध्यापैकी हा बटाटे छान शिजलेले आहेत. तर आपण न झाकण लावताच हा बटाटा छान फ्राय करून घेऊया. तर आपला बटाटा असं छान असं शिजलेला आहे, तर असं तुम्ही चेक करून बघू शकता. तर बटाटे छान फ्राय झालेले आहेत. तर आता आपल्याला इथे मिरचीचा ठेचा घालायचा आहे. ठेच्यामध्ये आपल्याला फक्त जिरा आणि मिरचीचा पेस्ट घेतलेला आहे आपण. जर तुम्हाला हे आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकता किंवा एखादंच टीस्पून तुम्ही इथं वापरू शकता. तर मी ते दोन टीस्पून घातलेलं आहे. तिखट आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर आता हे छान आता आपण जो मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तो थोडं कच्च्या मिरचीने बनवलेला आहे, त्यामुळे आपण तेलात थोडंसं फ्राय करून घेऊया.
तर आता आपल्या बटाट्यामध्ये थोडंसं हलकंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण नंतर खिचडीमध्ये मीठ घालणार आहोत. तर बटाटे हे एकदम अळणी लागू नये म्हणून आपण इथे बटाट्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म म्हणजेच बटाट्याला चव लागतो मिठाचा. तर आपण हे छान थोडंसं परतून घेऊया एखादं मिनिट. तर आता हे छान एखादं मिनिट परतून झालेलं आहे. तर आपण यामध्ये साबुदाणा घालूया. तर बघू शकता मस्त आपले हे साबुदाणे एकन एक दाणे असे सुटसुटीत झालेलं आहे. तर हे ने टिप्स वापरून तुम्ही नक्कीच साबुदाणा बनवाल तर तुमची पण साबुदाणे ही असं मस्त खिचडी सुटसुटीत होतो आणि एकन एक दाणे अशी सुटसुटीत होतात, चिकट होणार नाही. तर साबुदाणा नेहमी धुताना खूप रगडून धुवायचं नाही आहे, हलक्या हातानेच आपल्याला वॉश करायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे आणि एक दोन मिनटं सोडायचं आहे. यामध्ये आपल्याला आधीच मीठ किंवा शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही आहे. आधी आपल्याला एक दोन मिनटं असं तेलामध्ये परतून झाकण ठेवून सोडायचं आहे. मीठ घातल्याने लगेचच पाणी सुटायला तयार होतो आणि खिचडीसुद्धा हे चिकट होण्यास मदत होतो म्हणून. तर आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण यामध्ये झाकण ठेवूया, एक दोन मिनटासाठी सोडूया. एक दोन मिनटं झालेले आहेत, आपण आता झाकण उघडूया आणि मस्त परत आपण मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून आपल्याला इथे यामध्ये चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं जाडसर असं वाटून घेऊ शकता, म्हणजे दाताखाली शेंगदाणे आल्या तरीही खूप छान टेस्ट लागतो, किंवा शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरू शकता. तर आता हे छान असं मस्त थोड्यापैकी शिजलेलं आहे. तर आता आपण हे मिक्स करून आता आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. आता तुम्हाला जितपत शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तुम्ही तितपत हे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कुणाला जास्त आवडतं कुणाला कमी आवडतो त्याप्रमाणे. तर आता आपण हे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर साबुदाणा खिचडी बनवताना काही टिप्स नक्कीच करावं लागतं, त्यामुळे साबुदाणा आपला छान सुटसुटीतही होतो आणि चवीलासुद्धा खूप छान असं भन्नाट लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा साबुदाण्याची खिचडी नक्की ट्राय करून बघा. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा त्यांनासुद्धा हे खूप आवडेल. तर मस्त हे सुटसुटीत असं ठेचा घालून केलेला साबुदाणा खूपच छान लागतो. तर आता आपण हे शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तर आपण हे मिक्स करून घेऊया. तर न शिजवलेले बटाटे तुम्ही न वापरता तुम्ही कच्चेच बटाटे असे फ्राय करून वापरून बघा. सो नक्की याचा बटाट्याचा टेस्टसुद्धा खूप छान लागतो. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया.
तर आताही तुम्ही बघू शकता खूप आपलं कुठेही हे पाणी सुटलेलं नाही आहे, खूप चिकटही झालेलं नाही आहे, मस्त सुटसुटीत झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून परत आता दोन मिनटासाठी सोडूया. परत दोन मिनटानंतर आपण हे मिक्स करत राहायचं आहे. असं करत करत आपल्याला एक पाच ते सहा मिनटं हे साबुदाण्याची खिचडी छान वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये गरज पडली तर तुम्ही हे मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खाली करपू शकतो. आणि हे सगळं प्रोसेस आपल्याला मंद आचेवरतीच करायचं आहे, हाय किंवा मीडियम ठेवायची नाही आहे, नाहीतर साबुदाणा खाली करपू शकतो. जर तुम्हाला असं खिचडी खूपच ड्राय वाटत असेल तर एखादं पाण्याचा हपका मारू शकता तुम्ही, म्हणजे साबुदाणा शिजायला खूप छान मदत होईल. तर मला इथे पाण्याचा अजिबात गरज नाही आहे, छान साबुदाणाही शिजतं आणि मस्त सुटसुटीतसुद्धा होतो. तर आता हे मिक्स झालेलं आहे. तर परत आपण दोन मिनटासाठी सोडूया झाकण लावून. तर असंच करत करत आपल्याला मिक्स करत करत एक दोन मिनटं असंच आपल्याला झाकण लावून लावून सोडायचं आहे, म्हणजे छान आपला साबुदाणा तयार होतो. तर आता हे दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता बऱ्याचपैकी आपला हा साबुदाणा शिजलेला आहे, मस्त सुटसुटीत झालेला आहे. तर एकन एक आपलं साबुदाण्याची खिचडी किंवा दाणे सुटसुटीत झालेला आहे, कुठेही चिकट झालेली नाही आहे किंवा खालीसुद्धा करपलेलं नाही आहे. जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी हिरवं बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये जेव्हा तुम्ही मिरची आणि जिऱ्याचं पेस्ट बनवता त्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर घालून असं छान पेस्ट बनवून घ्यायचं आहे. त्याने सुद्धा हिरवागार असा सुटसुटीत मस्त साबुदाण्याची खिचडी तयार होतो आणि कलरफुलसुद्धा होतो. तर खूप छान चवही लागतो त्याला. तर ज्यांना उपवासासाठी कोथिंबीर आवडत असेल तर त्यांनी हे वापरावं. तर आता आपलं पूर्ण खिचडी छान शिजलेला होता आणि झाकण लावून आपण पूर्ण थंड होईपर्यंत त्याला सोडलेलं आहे. नंतरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर गॅस बंद करून असं सोडल्याने छान आपलं जेही साबुदाण्याचे दाणे जे शिजलेले नाहीत ते छान वाफेवरती शिजून जातील म्हणून, आणि थंड केल्यानंतर वाफेवरतीच छान आपलं शिजतं साबुदाणा. तर छान बघू शकता मी मस्त सर्व करत आहे. याच्याबरोबर तुम्ही दही खाऊ शकता, मस्त टेम्पटिंग लागतो. ज्यांना उपवासासा उपवासामध्ये साबुदाण्याची खिचडी आवडत नाही तर अशा पद्धतीने नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक तर नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त मस्त रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत राहणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि खात राहा. Thank you for watching. Bye.